अर्थमंत्री ajit pawar आज राज्याचा अंतरिम budget सादर करणार आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी हा budget सादर केला जातोय, म्हणून या बजेटकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे, कारण मोठ्या घोषणा होतील, शेतकऱ्यांना दिलासा मिळेल, सर्वसामान्यांना दिलासा मिळेल अशी शक्यता सध्या तरी वर्तवण्यात येत आहे. कारण पुढच्या महिन्यामध्ये लोकसभेची निवडणूक होऊ शकते याकरिता आणि त्यासोबत सर्वसामान्यांचं लक्ष आपल्याकडे वेधून घेण्यासाठी कदाचित मोठ्या घोषणा होऊ शकतात असं बोललं जातंय. मात्र विरोधकांचं यावरती काय म्हणणं आहे, काय मिळू शकतं, काय अपेक्षा आहे, या संदर्भात बोलण्यासाठी काँग्रेस आमदार कैलास गोरंट्याल आपल्यासोबत सध्या आहेत. सर, आपल्याला माहिती आहे की अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं, तर या अंतरिम बजेटकडून नक्की काय अपेक्षा आहे? निवडणुका असल्यामुळे मोठ्या घोषणा होऊ शकतात अशी शक्यता आहे.
हे बघा, हा अधिवेशन येणाऱ्या निवडणुकीला बघूनच करणार आहे, लोकसभा विधानसभा बघून, आणि सर्वांना ते चॉकलेट देणार आहे. मागच्या अधिवेशनचे एकूण 49% budget या लोकांनी खर्च केले नाही. सर्वात मोठा प्रश्न हा उठतो. आणि याने जे घोषणा केली अतिवृष्टीचे पैसे शेतकऱ्या देणार, दुष्काळचे पैसे शेतकऱ्या, आतापर्यंत एकही रुपया आमच्या भागात आलेला नाही. आणि आता हे फक्त निवडणूक डोळ्यासमोर करणार आहे. आणि मी तर आज कृषी खात्यावर बोलणार आहे, कारण एक असा मॅटर आहे, पीक विमाचे पैसे भेटत नाही लोकांना. पण HDFC agro insurance company म्हणून एक इन्शुरन्स कंपनी आहे, ते आमच्याकडे डाळिंबचं उत्पादन जास्त आहे, त्यासाठी ते डाळिंबावर फल पीक विमा म्हणून एक योजना आहे, त्याच्या अंतर्गत ते लोकांना देतात. पण ते सामान्य जे शेतकरी असेल, ज्याला डाळिंबाचे जे शेती करतात त्याला भेटत नाही. असंच एकाला धरतात ज्याच्याकडे शेती नाही, असं काही नाही, दलालामार्फत, आणि त्याच्याकडून EGSमध्ये तुम्हाला काम देतो म्हणून तो दलाल बोलतोय, मग त्यांचा आधार कार्ड घेतो, पासबुक घेतो आणि त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येतात. त्याला शेती नाही, त्याला काही नाही, मग पीक इन्शुरन्सचे पैसे येतात कुठून? अशा प्रकरण माझ्या मतदारसंघ झालेला आहे. आणि अशाच लोकांना फसवणूक काम या इन्शुरन्स कंपनी आणि दलाल लोकांनी 20,000 लोकांनी केली ॲट प्रेझेंट. मागच्या वर्षी 20,000 लोकांनी केली. मी आता हाऊसमध्ये बोलणार आहे, जे दलाल आहे त्यांचं मला नाव माहिती आहे, जे लाभार्थी घेतात त्यांचंही माझं नाव आहे. जर सरकार चांगली चौकशी असेल तर मी निश्चित त्या दलाल लोकांचं नाव सांगणार आणि ज्या इन्शुरन्स कंपनीमध्ये कोण कोण अधिकारी सामील आहे त्याचं नाव सांगणार.
नक्कीच तुम्ही हा मुद्दा सभागृहात तर मांडणारच आहात, त्याच्यावरती काय रिप्लाय दिले जातं हे बघणं महत्त्वाचं असेल.
ते बघ,
मात्र अर्थसंकल्प आज सादर होत आहे, तर तुम्हाला काय वाटतं? म्हणजे तुम्ही म्हणालात की चॉकलेट मिळणार आहे, म्हणजे चॉकलेट मिळणार म्हणजे याचा अर्थ काय?
ते मी चॉकलेट, येस येस, हे फक्त घोषणा होईल, मतदान घेणार आणि सोडून देणार.
फक्त घोषणा हो,
हे लोक काही करत नाही. हे 3 इंजन फेल इंजन आहे. आणि मागच्या अधिवेशनचे 49% त्यांनी यूज केले नाही, मग याचा जिम्मेदार कोण? तुम्ही आम्ही तर नाही ना, शासन ते चालवतात.
पुरवणी मागण्याच्या माध्यमातून कोट्यवधी रुपये जे मान्य करण्यात आले.
आता मॅडम, आता आचारसंहिता 5 तारखेनंतर लागणार ना, तुम्ही ते देऊन पण काय फायदा आहे?
आचारसंहिता लागून ते काही करू शकत नाही. ते संपला की मग विधानसभाचा आचारमध्ये एक वर्ष असंच निघून जाणार. फक्त लोकांना गुमराह करण्याचं काम हे सरकार करते, चॉकलेट देण्याचं काम आहे, दुसरं काही नाही.
शेतकऱ्यांना पण दिलासा मिळणार नाही असं तुमच्या दृष्टीने वाटतं?
नाही, अरे मागचे पैसेच भेटले नाही ना. 2 वर्षापासून जी अतिवृष्टी झाली आमच्याकडे, जे दुष्काळ झाला त्याचेच पैसे भेटले नाही, तर आता पुन्हा काय अपेक्षा करायची यांचे? हे सरकार शेतकरी विरोधी सरकार आहे. हे दिल्लीहून जे होतात तेच बोलतात. यांचे रिमोट दिल्लीला आहे आणि इथं चालतात, बाकी त्यांच्या हातात काही नाही.
नक्की सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते आपल्यासोबत कैलास गोरंट्याल, काँग्रेसचे आमदार. आज 2 वाजता अजित पवार हे राज्याचा अंतरिम budget सादर करणार आहे आणि या बजेटकडून खरं तर अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे की आगामी दिवसात लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्याकरिता सरकारकडून मोठ्या घोषणा होऊ शकतात. शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा एक प्रयत्न सरकारकडून केला जाऊ शकतो, कारण अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना प्रचंड नुकसान झालेलं आहे, त्यामुळे मोठ्या घोषणा होण्याची शक्यता सध्या तरी वर्तवण्यात येत आहे. आज दुपारी अजित पवार हे budget सादर करतील, त्यानंतर मग 2 दिवस उद्या परवा या बजेटवरती चर्चा होऊन हा budget मंजूर करण्यात येईल सभागृहामध्ये. म्हणून आज नक्की अजित पवार किती budget मांडतात आणि कोणकोणत्या क्षेत्राला दिलासा देण्याचा त्यांचा प्रयत्न असेल हे बघणं महत्त्वाचं असेल. आता सभागृह सुरू झालेलं आहे. थोड्याच वेळामध्ये अजित पवार हे या विधानभवनामध्ये दाखल होतील आणि त्यानंतर ते budget सभागृहामध्ये मांडतील. त्यानंतर विरोधक आपलं म्हणणं मांडेल, चर्चा होईल या बजेटवर, नंतर हा budget मंजूर करण्यात येईल. सीमा आढे, Lokmat डिजिटल, मुंबई.